नमस्कार, मी नेत्रा वैद्य. आपण बोलत आहोत आपल्या लाडक्या माय मराठी चॅनलवर. सध्या येथे आपण समर्थ रामदासांचा एक एक मनाचा श्लोक आणि त्यावरील एक गोष्ट असं पाहत आहोत. समर्थ रामदासांनी खरोखर मनाच्या प्रत्येक श्लोकातून मन घडवण्याचं काम केलं आहे. चला तर मग मन घडवूया. मनाचा श्लोक 29. पदी राघवाचे सदा ब्रीद गाजे, बळे भक्त रिपू शिरी कांबिवाजे, पुरी वाहिली सर्व जेणे विमानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. श्रीराम. भक्ताचे रक्षण करण्याची भगवंताने प्रतिज्ञाच केली आहे. भगवान रामचंद्रांच्या पायातील तोडर ही प्रतिज्ञा जगजाहीर करतो. भक्ताचे जे शत्रू असतात त्यांच्या डोक्यावर रामचंद्र आपला धनुष्यदंड जोराने मारतो, शत्रूचा नाश करतो. श्रीरामाने अयोध्येतील सारे नागरिक विमानात बसवून वैकुंठात नेले. दासाभिमानी भगवंत आपल्या दासाची कधीही उपेक्षा करत नाही. खरोखर भगवंत कधीही भक्ताची उपेक्षा करत नाही. त्याच संदर्भातली ही छोटीशी गोष्ट. भक्तीचे सामर्थ्य. राजा अंबरीश. राजा अंबरीश नावाचा सूर्यवंशातील सच्छील आणि सदाचरणी असा राजा होता. तो विष्णूंची भक्ती करत असे आणि एकादशी व्रत नित्य नियमाने करत असे. असेच एकदा त्याचं एकादशी व्रत चालू असतानाच त्याच्याकडे दुर्वास ऋषी आणि त्यांचे काही शिष्यगण आले. दुर्वास ऋषींचं स्वागत सत्कार करून आदरातिथ्य त्याने केलं. दुसऱ्या दिवशी एकादशीचा उपास सुटायचा होता. त्यावेळेला आपण लवकरात लवकर यावं अशी त्यांना विनंती केली. स्नानसंध्येला गेलेले दुर्वास ऋषी तिथेच त्यांना वेळ लागला. इकडे एकादशी व्रत सोडण्याची वेळ आली. ब्राह्मण भोजनासाठी खोळंबून बसलेले होते. त्यावेळेला नाईलाजास्तव राजा अंबरीशाला हातावर तीर्थ घ्यावं लागलं आणि ब्राह्मण भोजनाला सुरुवात करावी लागली. ब्राह्मण भोजनाला सुरुवात करणार एवढ्यातच दुर्वास ऋषी त्यांच्या शिष्यांसह तेथे आले. त्यांनी हा प्रकार पाहिला आणि अतिशय संतप्त झाले आणि एकदम राजा अंबरीशाला त्यांनी शाप दिला की तुला 10 गर्भवास नीच कुळात भोगावे लागतील. राजा अंबरीशाला मोक्षाची तळमळ लागलेली होती आणि यातच 10 गर्भवासांचा शाप दुर्वास ऋषींनी दिला आणि त्यावर हत्यार उगारले. हा सगळा प्रकार पाहूनही राजा अंबरीश तटस्थ होता, काहीही बोलला नाही. त्याने फक्त विष्णूंची आराधना आरंभली. विष्णूंचं स्मरण करत राहिला. तेवढ्यात विष्णूंनी स्वतःचं सुदर्शन चक्र दुर्वास ऋषींवर सोडलं.
सुदर्शन दुर्वास ऋषींचा पाठलाग करत होते, दुर्वास ऋषी पळत होते. दुर्वास ऋषी पळता पळता ब्रह्मलोकात ब्रह्माकडे आले आणि या सुदर्शनापासून, या चक्रापासून माझी सुटका करा म्हणून म्हणू लागले. तेव्हा ब्रह्मदेवाने त्यांना शंकराकडे पाठवले. शंकराकडे आल्यानंतर ते तसेच पळत पळत शंकराले म्हणाले की या चक्रापासून माझी सुरक्षा करा. शंकर म्हणाले, हे चक्र ज्याने त्याच्या बोटातून सोडलं आहे त्याच्याकडेच तू जा, तोच तुझी याची सुटका करू शकेल. नंतर ते विष्णुलोकात आले. विष्णुलोकात आल्यावर सुद्धा त्यांनी विष्णूंची प्रार्थना केली की काही करून चक्र मागे घ्या. ते सतत पळत होते, परंतु विष्णूंनी एकच गोष्ट सांगितली, तू माझ्या भक्ताला त्रास दिलास, त्या भक्ताला शाप दिलायस, त्यामुळे हे चक्र आता माझी आज्ञा ऐकणार नाही, ते फक्त माझ्या भक्ताचीच आज्ञा ऐकेल, त्यामुळे तू माझ्या भक्ताकडेच जा, तोच तुझं रक्षण या सुदर्शनापासून करू शकेल. असं करता करता पळत पळत शेवटी दुर्वास ऋषी राजा अंबरीशाकडे आले. राजा अंबरीशाला त्यांनी प्रार्थना केली, काही करून या चक्रापासून माझी सोडवणूक कर. शेवटी राजा अंबरीशाने सांगितलं की चक्राची प्रार्थना केली. सुदर्शन चक्राला म्हणाला की दुर्वास ऋषींचे भय नाहीसे कर आणि तू जिथे होतास तिथे त्या बोटात जाऊन, विष्णूंच्या बोटात जाऊन स्थिर हो, शांत हो. अशी जेव्हा प्रार्थना केली तेव्हा सुदर्शन चक्र परत विष्णूंच्या बोटात येऊन स्थिर झालं. अशा पद्धतीने या गोष्टीतून असं लक्षात येतं की भक्ताची उपेक्षा करणाऱ्याला भगवंत बरोबर त्याची जागा दाखवून देतो आणि योग्य ती शिक्षा करतो. एवढंच नाही तर विष्णूंनी अंबरीशाचे जे 10 गर्भवास होते ते सुद्धा स्वतःवर घेतले व स्वतः उपभोगले. अशा पद्धतीने भक्तासाठी भगवंत कशा पद्धतीने धावून येतो याबद्दलचीच ही छोटीशी गोष्ट. तात्पर्य, कोणत्याही भक्ताची उपेक्षा करू नये. भक्तीचे सामर्थ्य अपार असते हेच या गोष्टीवरून लक्षात येते. आता पुढील गोष्ट, तोपर्यंत धन्यवाद.